काल रात्री बिग बॉस 17 फेम मन्नारा चोप्राने तिचा 33वा वाढदिवस साजरा केला. मन्नाराच्या वाढदिवसाला फक्त कुटुंबातील सदस्य आणि जवळचे मित्र दिसले. priyankachopra सध्या आपल्या कुटुंबासह भारतात आली आहे. अशा परिस्थितीत चुलत बहीण मन्नाराच्या वाढदिवसानिमित्त priyankachopra तिची आई आणि पती निक जोनास सोबत सेलिब्रेट करण्यासाठी आली होती. प्रियांका चोप्राने पांढऱ्या रंगाचा को ऑर्डर सेट घातला होता, ज्यामध्ये ती खूपच ग्लॅमरस दिसत होती. प्रियांका चोप्राने मन्नाराला वाढदिवसाचा केक खाऊ घातला. या उत्सवाच्या वातावरणात संपूर्ण कुटुंब आनंदी दिसत होते. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होताना दिसत आहे. मीडियाशी बोलताना मन्नारा म्हणाली, प्रियांका दिदी आणि निक जिजू आले याचा मला खूप आनंद झाला. कुटुंब एकत्र आल्यावर वाढदिवस तुमच्यासाठी आणखी खास बनतो. दोघांनीही त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून माझ्यासाठी वेळ काढला, मला ते खूप आवडले. priyankachopra heads of states या चित्रपटात जॉन सीना आणि इद्रिस एल्बासोबत दिसणार आहे. याशिवाय डिस्नेनेचरच्या आगामी टायगर या चित्रपटातही प्रियांका तिचा आवाज द्यायला तयार आहे. फ्रँकी फ्लॉवर्स दिग्दर्शित the bluff मध्ये देखील अभिनेत्री दिसणार आहे.